Mumbai च्या हाऊसिंगच्या संदर्भामध्ये असलेल्या या प्रस्तावावर बोलायला मी उभा आहे. अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय माझ्या अगोदर बरेच वक्ते बोलले, त्यामुळे
येस,
कुठलाही रिपिटेशनचा भाग न करता वेगळे मुद्दे मी या ठिकाणी आणि ब्रीफमध्ये मांडेन.
कमी कमी वेळात जास्त.
अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय या ठिकाणी प्रस्तावामध्ये विस्थापितांना वेगवेगळ्या प्रकल्पांमध्ये जे विस्थापित आहेत Mumbai शहरातले, त्या विस्थापितांना त्यांच्या राहत्या जागा घराजवळच त्यांचं पुनर्वसन व्हावं असाही एक मुद्दा आहे आणि झोपडपट्टी पुनर्वसनाचा सुद्धा महत्त्वाचा मुद्दा प्रस्तावामध्ये आहे. अध्यक्ष महोदय, मुळात झोपडपट्टी पुनर्वसनाबद्दल बोलत असताना केवळ झोपडपट्टी पुनर्वसन योजनेवर जर का शासन अवलंबून राहिलं तर संपूर्ण झोपडपट्टीवासियांचं पुनर्वसन कधीच होऊ शकणार नाही. आजही दोन हजार अकराच्या सेन्ससच्या हिशोबाने बारा लाख घरं ही झोपड्या ह्या अजूनही शिल्लक आहेत आणि त्यामुळे एस आर ए योजनेअंतर्गत जर का यांचं पुनर्वसन आपण करायला गेलो तर एका झोपडीचं पुनर्वसन जेव्हा आपण करतो तेव्हा तीनशे स्क्वेअर फूट हे डेव्हलपरला विकायला मिळतात. बारा लाख झोपड्यांचं पुनर्वसन करायचं असेल तर छत्तीस कोटी square foot F S I हा Mumbai शहरामध्ये विकायला लागेल आणि त्यामुळे केवळ ह्या योजनेतून एवढा एवढा एरिया विकण्याची किंवा कोणी विकत घेण्याची आज स्थिती Mumbai शहराची नाही आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय केवळ एस आर एच्यावर अवलंबून राहिलं तर सर्व झोपडपट्टीवासियांचं पुनर्वसन होऊ शकणार नाही. त्यामुळे शासनाने महा Mumbai महानगरपालिकेने अशा सर्वांनी सुद्धा स्वतःच्या खर्चाने या पुनर्वसनासाठी काही इमारती बांधण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, हे मी उदाहरण मुद्दामून यासाठी देतोय आणि या ठिकाणी माननीय गृहनिर्माण मंत्री आहेत त्यांना ते पटेल, कारण त्यांच्या मतदारसंघामध्ये सुद्धा त्यांनी या विषयात भरपूर काम केलेलं आहे. म मध्यंतरी अध्यक्ष महोदय, Mumbai च्या जलवाहिन्यांच्या लगत जेवढ्या झोपड्या आहेत त्या सगळ्यांच्या पुनर्वसनाचे आदेश माननीय उच्च न्यायालयाने दिले, परंतु ते देत असताना माननीय उच्च न्यायालयाने कडे जो अहवाल Maharashtra च्या चीफ सेक्रेटरीच्या उपस्थितीतल्या तीन चार सदस्य कमिटीने दिला होता, त्या अहवालामध्ये म्हटलं होतं की दहा हजार सहाशे घरं मरोळ आणि दिंडोशी या ठिकाणी महानगरपालिका बांधेल. बजेटमध्ये पंच्याऐंशी कोटी रुपयांची प्रोव्हिजन झाली, परंतु एकाही पैशाचा उपयोग करण्यात आला नाही, एकही घर बनलं नाही. आणि दुर्दैवाने या सगळ्या झोपडपट्टीवासियांना माहुल या एकाच ठिकाणी त्यांचं स्थलांतर करण्यात आलं. अध्यक्ष महोदय, या माहुलच्या विषयावर एवढी नाराजगी अध्यक्ष महोदय आहे, विस्थापितांना त्यांच्या घराजवळच त्यांचं पुनर्वसन व्हावं ही तर पहिली मागणी आहेच, परंतु माहुल एका कोपऱ्यात आहे, रिफायनरीच्या बाजूला आहे, राहण्यासारखी स्थिती नाही, यावर सातत्याने विरोध होत असताना सुद्धा Mumbai महानगरपालिका, M M R D A, S R A या सगळ्यांकडे मिळून फक्त पुनर्वसनासाठी माहुल हे एकमेव ठिकाण उरलेलं आहे. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, आज मान्य उच्च न्यायालयाने सुद्धा ह्या गोष्टीचा ची दखल घेतलेली आहे आणि उच्च न्यायालयाने सुद्धा शासनाला हे म्हटलेलं आहे की सर्वांचं तुम्ही माहुलला पाठवणं योग्य होणार नाही. मला वाटतं की असं सगळ्यांना उचलून Mumbai च्या एका कोपऱ्यामध्ये न टाकता Mumbai त वेगवेगळ्या ठिकाणी पुनर्वसनाच्या इमारती बांधण्याची आवश्यकता आहे. त्यासाठी महानगरपालिकेने खर्च करण्याची आवश्यकता आहे, त्यासाठी म्हाडाने खर्च करण्याची आवश्यकता आहे आणि याबाबत सरकारने त्यांची भूमिका या उत्तरामध्ये जाहीर करावी.
हे तर बोलले ना,
अध्यक्ष महोदय, या ठिकाणी विरोधी पक्षाचा जो अंतिम आठवडा प्रस्ताव आहे त्याच्यामध्ये एक उल्लेख केला गेला की शासनाच्या जमिनी, सरकारी जमिनी हे विकासकांना दिल्या जातात.
हे बोललेले आहेत.
अध्यक्ष महोदय, हे खरं तर त्यांच्या काळातल्या गोष्टी आहेत. मी एक उदाहरण या ठिकाणी सांगेन की विमानतळाच्या जमिनीवरील पंच्याऐंशी हजार झोपडपट्ट्यांचा झोपड्या होत्या. या पंच्याऐंशी हजार झोपड्यांच्या पुनर्वसनाची जी योजना मागच्या सरकारच्या काळात आली ती काय आली होती अध्यक्ष महोदय, की या सगळ्यांचं पुनर्वसन माहुल मानखुर्दला करायचं आणि
नाही, तुम्ही चालता.
या सर्वांचं पुनर्वसन माहुल मानखुर्दला करायचं आणि मोकळी झालेल्या जमिनीपैकी पासष्ट एकर जमीन ही त्या विकासकाला एक गिफ्ट म्हणून मिळणार होती. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी मला अभिमानाने सांगावसारखं वाटतं की खरोखर एक अत्यंत योग्य असा निर्णय ह्या माननीय देवेंद्र फडणवीसांच्या सरकारने घेतला आणि जी योजना पासष्ट एकर जमीन विकासकाला द्यायची आणि झोपडपट्टीवासियांना माहुलला टाकायचं, याच्याऐवजी त्या पासष्ट एकर जमिनीचा उपयोग हा पुनर्वसनासाठी करावा अशा पद्धतीचा निर्णय आता झाला.
लेडीज आहे.
माननीय केंद्रीय सरकार केंद्र सरकारने सुद्धा याला मान्यता दिली आणि अध्यक्ष महोदय, या सर्व विषयाबद्दल एकच फक्त अडचण अजून राहिलेली आहे जी पूर्ण करण्याची आवश्यकता आहे की एका बाजूने एअरपोर्टच्या कुर्लाकडची जी लोकं आहेत त्यांचं विद्याविहार या ठिकाणी आत्ता असलेल्या इमारतींमध्ये त्यांचं पुनर्वसन करण्याची जो निर्णय घेतला आहे त्या तो जलद गतीने इम्प्लिमेंट होण्याची आवश्यकता आहे. आणि त्याचसोबत पार्ला Santacruz Andheri च्या कडच्या ज्या झोपड्या आहेत त्यांचं इन सिटू म्हणजे एअरपोर्टच्या जमिनीवर पुनर्वसन करायचं आहे. एअरपोर्टचा डी सी आर हा स्वतंत्र आहे, त्या एअरपोर्टच्या डी सी आरमध्ये ह्याचं प्रोव्हिजन करण्याच्या संदर्भातल्या सगळ्या नोटिफिकेशन, सगळ्या हिअरिंग पूर्ण झालेल्या आहेत. आता तो निर्णय इम्प्लिमेंटेशन लेवलला आणण्याची आवश्यकता आहे आणि तो सुद्धा किती दिवसाच्या आत आपण इम्प्लिमेंट करू असा प्रश्न मला आपल्या माध्यमातून शासनाला विचारायचा आहे. अध्यक्ष महोदय, Mumbai शहरामध्ये एस आर ए स्कीम एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णवला आली आणि अनेक वर्ष आता अनेक इमारती या जुन्या झालेल्या आहेत. या ठिकाणी नियम असा होता की ज्याला झोपडपट्टी पुनर्वसन योजनेत घर मिळतं त्यांनी दहा वर्ष ती घरं विकायची नाहीत. काहींनी आठ वर्षा झाल्यावर विकली, काहींनी सहा वर्षाच्या नंतरच विकली. दहा वर्षाच्या आत विकायची नाहीत एवढाच फक्त निर्णय होता. परंतु जर का तो विकला गेला असेल तर त्याला काहीतरी दंड आकारून त्यांना नवीन आलेल्या माणसाला रेग्युलराईज करण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, आज मोठ्या प्रमाणावर अशा लोकांबद्दल तक्रारी होऊन त्यांना घराबाहेर काढण्याची एक कार्यवाही ही हाऊसिंग डिपार्टमेंटकडून होत असताना दिसते. अशा मंडळींकडे सुद्धा एक माणुसकीच्या दृष्टिकोनातून बघण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी डी डी पी आणि डी सी आरचा सुद्धा चर्चा झाली. विकास आराखडा बनतो आहे, विकास नियंत्रण नियमावली या दोन्ही गोष्टी अत्यंत शेवटच्या टप्प्यामध्ये आलेल्या आहेत, परंतु ह्या लवकरात लवकर जाहीर होण्याची आवश्यकता.